अहो, पण इंजन खराब आहे, पुण्यापासून त्यांना कळलं नाही का? दोन चार तास तुम्ही लेट गाडी केल्यानंतर परत म्हणताय इंजनमध्ये बिघाड झाला. त्यांना पुणे डिव्हिजनमध्ये आलाच का करता आला नाही? लोकांचं मतदान डुबण्यासाठी हे सगळा प्रयत्न चालू आहे. अजमेर सोलापूर ही गाडी पाच तास आठमणी लेट करण्यात आहे आणि याला प्रशासन, रेल्वे शासन जबाबदार आहे. आमचा जर मतदान झाल मतदान जर नाही झालं तर आम्ही कुठलीही गाडी कुठेही जाऊ देणार नाही, ना सोलापूरला ना बॉम्बेला.
कुठलीही गाडी जाणार नाही इथून, कुठलीही गाडी जाणार नाही. आधी ही गाडी जायला पाहिजे.
आमचं मतदान सर्वांचं मतदान आणि सकाळचं-
आम्ही दुपारपासून, सकाळपासून बोंबलत आहे. प्रत्येक स्टेशनात सांगत आहे लोकांना, तरी पण कोणी ऐकत नाहीये. आम्हाला आधी ही गाडी पाहिजे जायला.
चार तास लेट करून, गाडी उशिरा सोडून परत मतदान डिझेलमध्ये, इंजनमध्ये बिघाड.
आधी सांगतात सिग्नल नाहीये, नंतर सांगतात
शंभर टक्के जबाबदार आहे, शंभर टक्के.
मध्ये सांगावं लागेल यांना, इथे सांगावं लागेल.
धिक्कार करतो आणि निषेध करतो.
आम्हाला आमची इलेक्शन नाही झाली तर कुठलीही गाडी जाऊ देणार नाही.
कुठलीही गाडी जाऊ देणार नाही.
बसेल.
आमचं मतदान नाही झालं, आम्ही कुणाचं मतदान होऊ देणार नाही. रेल्वे प्रशासन, रेल्वे प्रशासन, रेल्वे प्रशासन, एक, एक, दोन, एक, एक, एक,
याला सांगितले प्रॉब्लेम आहे.
नाही, गाडी सगळे.
सर, कैसा इंटरसिटी कैंसिल होने से
साहेब, काय मार्ग निघेल का नाही? अरे साहेब, दोन तीन गाड्या गेले, दोन तीन गाड्या गेले, पाठीमागचे. दोन तीन गाड्या गेले.
काय प्रॉब्लेम? वोटिंगसाठी चाललेलो, लोकांच्या नोकऱ्या.
विशाखापट्टणम. पर्सनल ये करो, बात करो, डी आर एम को टाइम बढ़ाने को बोलो है वो. अरे घ्या तुम्ही पर्सनल इंस्पेक्टर से बोलो डायरेक्ट डी आर एम को. वो ड्यूटी का टाइमिंग बड़ा बोलते हैं.
लगवाइए इसको.
जल्दी लगाएंगे तो.
विशाखापट्टणम डायरेक्ट गेली साहेब, कुठं थांबले नाही ना.
कोई पटरी है, वो ध्यान भी पीछे रुके रहेंगी. जब तक के क्रॉस नहीं होंगे, तब तक तो ध्यान आगे नहीं जाएंगी.
अहो, कोणी देशमुख साहेबांना लाव ना कॉल. कोणी आहे का कुणाचं? अप्पांना लाव ना, देशमुख अप्पांना. देशमुख साहेबांना लावलं ना, काहीतरी होईल नाही काहीतरी. गाडी
गाड्या लावा ना, गाड्या लावा ना.
करा करा पटकिनी वोटिंग राहायचं आमचं सगळं.
ही गाडी पाच पोहोचणार आहे आणि जर नाही पोहोचली तर याला जबाबदार कोण घेणार आहे? यांचं मतदान नाही झालं तर याची जबाबदारी कोण आहे? रेल्वे प्रशासन प्रशासन ही जबाबदारी.
दोन हजार लोक आहेत, दोन हजार मतदानाचे.
जास्त
जास्त.
जास्त.